awazkasmadecha. Baglan तालुक्यातील ततानी येथील शासकीय आश्रमशाळेच्या बहुउद्देशीय हॉल व प्रयोगशाळेच्या नव्यानं सुरू असलेल्या इमारत बांधकामासाठी लागणारे सिमेंट व स्टील बांधकामावर नियुक्त असलेल्या सुरक्षा रक्षक व त्याच्या नातेवाईकांनी चोरून नेल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला आहे. ततानी येथील शासकीय आश्रमशाळेच्या आवारात नव्यानं बहुउद्देशीय हॉल व प्रयोगशाळेचं बांधकाम सुरू आहे. बांधकामासाठी लागणारे सिमेंट व स्टील या ठिकाणाहून चोरीला गेल्याची तक्रार ठेकेदार यांनी सटाणा पोलिसांत दिली होती. त्यानुसार पोलीस तपास सुरू असताना केळझर येथील एका हार्डवेअर दुकानात काही लोक सिमेंट व स्टील विक्रीसाठी आले असता दुकानदाराकडून वस्तू घेण्यास नकार मिळाल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या हार्डवेअर दुकानाकडे चौकशी केली असता शासकीय आश्रमशाळेच्या बांधकामावरील सुरक्षा रक्षकावर पोलिसांच्या संशयाची सुई फिरली. पोलिसांनी सुरक्षा रक्षक गांगुर्डे याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं ततानी केळझर रस्त्यावरील जंगलातून रात्री 2 वाजता लपवलेला मुद्देमाल काढून दिला. पोलिसांनी विलास लक्ष्मण गांगुर्डे, नाना ठाकूर बागुल, शिवाजी जिभाऊ गांगुर्डे, श्याम अण्णा देशमुख, आत्माराम वसंत पवार सर्व राहणार तताणे यांना ताब्यात घेत चोरून नेलेल्या 13 सिमेंट गोणी व 67,000 रुपयांचा स्टील असलेला मुद्देमाल ताब्यात घेतला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग संधू, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, पोलीस हवालदार बाळासाहेब निर्भवणे, GL Bhoye, Bhushan Suryavanshi, Sikandar Koli यांच्या पथकानं ही कारवाई केली.